समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
अनुसूचित जाती जमाती, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, सांस्कृतिक विभाग, नांदेड जिल्हा शाखा आयोजित मातोश्री रमाई जयंती महोत्सव 2025 शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी स्थळ विसावा पॅलेस, नांदेड येथे जयंती साजरी करण्यात आली आहे. आयोजित कार्यक्रमात नुकतेच जागतिक पातळीवर दुबई येथे स्वयंदीप प्रकाशन पुणे आणि डॉक्टर बबन जोगदंड यशदा पुणे यांच्या पुढाकारानं प्रकाशित झालेले जगणं दुनियादारीचं या पुस्तकाचे लेखक सोनू दरेगावकर यांचा सत्कार माननीय प्रमोद गजभारे, आयोजक यांच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी माननीय भारत वानखेडे, माननीय प्रशांत इंगोले, माननीय प्रभू सावंत, डॉक्टर उत्तम सोनकांबळे यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.